ऊसाला मी अ, महाधनचं क्रॉपटेक नऊ चोवीस चोवीस हे वापरतो. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत, अ, लहान बांधणीपासून मोठ्या बांधणीलाही वापरतो. तर लहान बांधणीला मी एकरी तीन बॅग टाकतो, एकशे वीस किलो क्रॉपटेक नऊ चोवीस चोवीस आणि बेन्सल्प सुपरफास्ट त्यात दहा किलो. आणि मोठ्या बांधणीला पण सेम तसंच तीन क्रॉपटेक नऊ चोवीस चोवीस आणि वीस किलो म्हणजे दहा किलो बेन्सल्प सुपरफास्ट आपण ॲड करतो त्याच्यामध्ये. तर पहिलं आम्ही अ, दुसरी खतं वापरायचो, पंधरा पंधरा वगैरे वडील वापरायचे, अठराशे चाळीशी. पण त्यापेक्षा जी क्रॉपटेक आपण आता वा मी वापरायला लागलो आहे, जसं मी शेती करायला लागलो तेव्हापासून पहिलं साठ ते सत्तर टनाचं ॲव्हरेज होतं, पण मी आता एकशे तेरा टनाच्या ॲव्हरेजवर पोहोचलेलो आहे. साठ सत्तर टन ॲव्हरेज आत्ता जर पाहिलं तर तीन हजार रुपये आम्हाला आता गुऱ्हाळा गुऱ्हाळांना ऊस जातो ना, तीन हजार रुपये रेट देतात, तर दोन लाख दहा झाली, दोन लाख दहा हजार रुपये एकरी उत्पन्न झालं. पण क्रॉपटेक वापरल्यापासून एकशे तेरा टनावर गेलो, म्हणजे कंप्लीट एक लाखाच्या पुढं उत्पन्न क्रॉपटेकमुळं वाप वाढलेलं आहे. त्याच्यामुळं बाकीच्या खतापेक्षा महाधनचं जे क्रॉपटेक खत आहे नऊ चोवीस चोवीस, त्याच्यात उत्पन्नात शंभर टक्के माझी तर वाढ झालेली आहे. त्याच्यामुळं इतरही शेतकऱ्यांनी ते वापरणं गरजेचं आहे. नवीन टेक्नॉलॉजी त्याच्यामध्ये ऊसाचे पांढऱ्या मुळ्यांची संख्या असू द्या किंवा पानांची रुंदी असू द्या. पानांची रुंदी म्हणजे पहिल्यापेक्षा आता हाताची बोटं जर पकडली तर चार बोटापेक्षा पण रुंदीचं पान व्हायला लागलेलं आहे. त्याच्यामुळं पानाची रुंदी वाढल्यामुळं प्रकाशसंश्लेषण क्रिया वाढ वाढली पिकाची, त्याच्यामुळं उत्पन्नात वाढ झाली, पेऱ्यांची संख्या वाढली, लांबी वाढली, त्याची जाडी पण वाढली. त्याच्यामुळं उत्पन्नात टनेजमध्ये हमखास शंभर टक्के त्याच्यामुळं फरक पडलेला आहे. आणि मी तसं समाधानी झालो आहे महाधनच्या क्रॉपटेकमुळं. त्याच्यामुळे इतरही शेतकऱ्यांनी महाधनचं क्रॉपटेक खत हे वापरावं, हे शंभर टक्के फायद्याचंच आहे ती.